मी आज तुम्हाला झटपट पाच मिनिटामध्ये सुकी, जास्तीत जास्त सुकी चटणी कशी करता येईल ती दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी एक सुकं खोबऱ्याची वळ म्हणजे कवड घेतली आहे आणि ते मी किसणीवर किसून घेतली आहे. मोठ्या पाच लसणीच्या पाकळ्या मी सोलून बारीक तुकडे करून घेतले आहेत, म्हणजे पटकन भाजता येतील त्या. ही मिरची पूड घेतली आहे, ही तिखट कमी आहे, बेडकी मिरची आहे ही, तिची पूड घेतलेली आहे. मी गॅस चालू करून हे भांडं तापत ठेवलं आहे. आता त्याच्यामध्ये मला हे लसूण गरम करायची आहे, बारीक गॅसवर करायची आहे. लसूण गरम करायची आहे ना, ही बारीक, मोठा गॅस करायचा नाही, नाहीतर ते करपेल. आणि ही लसूण गरम ह्याच्यासाठी करायची आहे की ह्याच्यामध्ये ओलसरपणा असतो आणि आपल्याला लसूणची चटणी दोन दोन महिने आपल्याला ठीक ठीक म्हणजे टिकते चांगली, म्हणून हे लसूण जरा परतवून घ्यायची आहे बारीक गॅसवर. ही बघा लसूण चांगली परतवून घेतली आहे मी. आता ह्याच्यामध्ये मी सु-, सुकं खोबऱ्याचं किस टाकते, ते पण असं बारीक गॅसवरच परतवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि ह्याच्यामध्ये मी तेल अजिबात टाकलेलं नाही, लसूणमध्ये पण नाही टाकलेलं आहे आणि तर खोबऱ्याचं तेल तर सुटतंच, तुम्हाला माहीत असेल. मग ह्याच्यामध्ये तेल न टाकता मी हे भाजलेलं आहे. हे बघा मी एकदम बारीकवर केलेलं आहे, त्याला चार ते पाच मिनिटं लागलेली आहेत. मी आता गॅस बंद करते. हे बघा व्यवस्थित झालंय. आता जरा मी हे थंड करायला ठेवणार आहे थोडा वेळ. हे बघा मिश्रण आता हे थंड झालं आहे. ह्याच्यामध्ये मी आता चवीनुसार मीठ टाकणार आहे. जेवढी आपली चटणी असेल त्या अंदाजे आपण मीठ टाकतोय. आणि मी मिरची पूड सांगितली ना मगाशी, ती एक चमचा मी मिरची पूड टाकते. मी आता हे मिक्सरला बारीक करून घेणार आहे. ही बघा सुकी आणि एकदम कोरडी लसूण चटणी आपली तयार झालेली आहे. बघा एकदम सुकी झालेली आहे, बघा बघू शकता तुम्ही, एकदम कोरडी पण. आणि ही चांगली दोन तीन म-, महिने चांगली राहू शकते अशी सुकी आणि कोरडी चटणी आपली लसूणची त-, तयार झालेली आहे. ही चटणी आपण वडापाव किंवा चपाती भाकरी याच्याबरोबर खाऊ शकतो, तसंच आपण जेवणावर सुद्धा घेऊन खाऊ शकतो.